तर मंडळींनो, सुरू झालाय आपला आता गावाकडे जाण्याचा प्रवास. विकेंडला गावाकडे जाण्याची मजाच वेगळी असते. विषय कसा असतो माहिती आहे का, आता पाऊस चालू झालाय आणि हे बघा रिमझिम पाऊस आलाय आणि आम्ही आता सध्या फेरीबोटीकडे चाललोय. तर फेरीबोटीचं जास्त काही मी सीन घेणार नाही. आता आम्ही मानसीवरून फेरीबोटला चाललोय. तर आपल्या आजच्या प्रवासामध्ये काय काय होते आपण बघूयात आणि आपला प्रवास आम्ही तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर या प्रवासामध्ये आपल्यासोबत अजित आणि वैभव धुरी हे बघा समोर दिसत आहेत आणि इकडे स्वप्नील गाडी चालवतोय. तर स्वप्नील आणि मी एका गाडीवर बसलोय आणि इकडे अजित आणि वैभव एका गाडीवर आहेत. तर आपण आता गावी चाललोय. आता आम्ही बिचोलिम क्रॉस केलंय. तर मी जे मधले मधले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मी काढून दाखवणार आहे, कारण की आता हे जे पावसामुळे ना इकडचं सगळं वातावरण ना पूर्णपणे हिरवं हिरवं गार झालेलं आहे. आणि हे बघा अजित धुरी प्रवासाची मजा घेताना. आपण विकेंडला गावी जाण्याची मजाच वेगळी असते, कारण की या विकेंडला आम्ही गावी जातो आणि इकडे कसं जरा गोव्याला राहतो, त्यामुळे आपल्या घरच्यांना भेटल्यामुळे थोडं मन मोकळं होतंय आणि जो आनंद असतो आपण तो एक्सप्लेन करू शकत नाहीये. पूर्णपणे असं ढगाळ वातावरण झालंय आणि रिमझिम असा पाऊस पडतोय आणि विकेंडला गावी जाण्याची मजा ही वेगळीच असते, कारण की प्रत्येक एम्प्लॉय जो बाहेर गावी कामाला, म्हणजे आम्ही आता गोव्याला कामाला आहे, आम्हाला चंदगड इथून जवळ पडतंय, त्यामुळे आम्ही विकेंडला गावी जातो. पण प्रत्येक जो काही व्यक्ती असेल, एम्प्लॉय असेल, तो विकेंडला जायला हे आतुरतेने वाट बघतो, कारण एक दिवस का असेना आपण आपल्या घरी जाऊन राहण्याची मजा वेगळीच असते. तर आता आम्ही आता पेट्रोल पंपावर आलोय, 320 टाका इथं पेट्रोल भरणार आहे. तर आम्ही आताच नुकताच पेट्रोल टाकलंय. तर पेट्रोल टाकून झाल्यानंतर आम्ही आता पुढील प्रवासासाठी निघलोय. तर मित्रांनो, हा माझा प्रवासाचा पहिलाच ब्लॉग असेल, कारण की या अगोदर मी कधी प्रवासातील व्हिडिओ कधीच काढले नव्हता. तर मी आज फर्स्ट टाइम ट्राय करतोय प्रवासामध्ये आपला व्हिडिओ कसा होतोय हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा, कारण की प्रवासातील हा माझा पहिलाच व्हिडिओ असणार आहे. तर मंडळींनो, विषय कसा आहे की बाकीचे जे पण रायडर असतात, तर आज आपला स्वप्नील रायडर आहे. तर स्वप्नील आपल्याला प्रवासामध्ये गाणी काही अभंग वगैरे म्हणून दाखवेल. तर मी तुम्हाला ते माझ्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी ऐकवणार आहे. तर तुम्ही कसा वाटला अभंग किंवा गाणी, तर आपण अभंगच घेऊया. स्वप्नील कोणता म्हणणार, अभंग म्हणणार का गाणी म्हणणार आहे? तर अभंग म्हणणार आहे तो.
तर आता आम्ही दोडामार्गच्या बाजारपेठमध्ये आलोय बघा. आज यांचा बाजार असतो नाही रे? हा, आज नसतो ना, रविवारचा असतो वाटतं ना. तर एक गाई यांचा रविवारचा बाजार असतो. तर कधी वेळ भेटला तर आम्ही रविवारचं ह्या बाजाराचा व्हिडिओ मी बनवीन, पण वेळ भेटला पाहिजे. आता आम्हाला कसं आहे, मी आता फर्स्ट शिफ्ट करून आलोय, 3:30ला सुट्टी झाली, तिथून मग आम्ही निघलोय. आम्हाला कमीत कमी जायला 2-2.5 तास लागतात आपल्याला ना, 2.5 तास लागतात. नमस्कार, मी अक्षय सावंत, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता बेडशीमध्ये येऊन पोचलोय. तर आता इथं आम्ही चाय आणि वडापाव म्हणजे नाश्ता थोडा करणार आहे. तर आम्ही दररोज इथं चाय पिण्यासाठी थांबतो. इथं वैभव, अजित वगैरे तिकडे गेले, तर आता मी पण तिकडे जाणार आहे. तर मित्रांनो, आम्ही इथं वडापाव खायला थांबलोय.
जरा कांदा लावून द्या.
कांदा नाही तुझ्याकडे. अक्षय किती आणले?
कांदा लावून दे, वड्यास कांदा लावून दे.
अजून चार. घे, स्वप्नात भूक लागलंय.
तर आम्ही आता इथे वडापाव खाऊन झालाय आमचा शामू वडापाव बघा. तर आता इथून आम्ही आता सरळ आम्ही आता तिलारी घाटात जाणार आहे. तर आज तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला तिलारी घाट दाखवण्याचा प्रयत्न करेन. स्वप्ने स्वप्ने इकडे इकडे बघ, मोबाईल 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 हातात ना. अरे यार उडाला. तर माझ्या हातावरती ना एक पक्षी बसलेला, तुम्हाला मी दाखवला असता, पण हातात मोबाईल असल्यामुळे मी तुम्हाला परत दाखवता आला नाही. तर हाच ते वडापाव सेंटर, आम्ही इथं थांबतो. इथं गर्दी बघा, म्हणजे क्वालिटी वडापाव असतो थोडा. मंडळींनो, आता आम्ही घाटाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलोय. तर आता घाट मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. तर हा घाट आहे ना, भरपूर खतरनाक घाट आहे. इथली वळणं आहेत ना, ती भरपूर डेंजर अशी वळणं आहेत. तर इथं आम्ही येऊन थांबतो, कारण की गाडीला थोडं रेस्ट दिलं पाहिजे. तर आम्ही आता चाललोय. तर स्वप्नील आता घाट चढतोय बघा. तर स्वप्नील कशा प्रकारे आपल्याला घाट चढवतोय दाखव, आता मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. तर इथं बहुतेक नर्सरीची माणसं थांबली वाटते ना, ही ST बंद पडलंय. आता घाट बघा किती खतरनाक घाट आहे, आणि इथली वळणं आहेत ना, वळणं ती खतरनाक आहे. तर मंडळी ना, जास्त सर्वात खतरनाक घाट आहे, कारण की आंबोली घाटामध्ये एवढी वळणं नाहीत, पण ह्या घाटामध्ये ना भरपूर भयानक अशी डेंजर अशी वळणं आहेत. आता आम्हाला कसं सवय झाली ना, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. पण नवीन येणारा जो माणूस आहे ना, तो या घाटामध्ये जरा गचकल्यासारखाच करतो म्हणा.
ड्रायव्हर इथे
हं?
तर घाटाखाली ST बंद पडलेली बघा. या टायमाला जर या घाटात काय बंद पडलं तर जरा वांदे होतात. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला तसा विटेवर, निराकार ईश्वर जसा प्रकटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा. मित्रांनो हे बघा इथे गाडी थांबले आणि आता हे घाटाखालचं वातावरण बघा. आता पाऊस चालू झाला घाटात. खाली पाऊस नव्हता घाटांखाली, पण घाटांवरती आता पाऊस चालू झालाय. आणि घाटाचं वैशिष्ट्य आहे, जर कुठं जरी पाऊस नसला पावसाळ्यात तरी घाटात हा पाऊस लागणारच, कारण की आता आपण इंटर करतोय ते स्वर्गनगरी चंदगड मध्ये इंटर करतोय आपण. तर सुरुवातीला एक तिलारी म्हणून लागेल बघा, तिलारीचं हे स्टेशन, तिथं भरपूर असे पर्यटक थांबतात, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे जरा संध्याकाळची वेळ झाली, त्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबणार नाही तिथं, पण तुम्हाला थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. तर काय वातावरण आहे बघा इकडचं. आगा गा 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 गा. सोमऱ्या काय म्हणायचं तुला?
तर मंडळींनो, इकडचा तुम्हाला घाट कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की तुमच्या कमेंट बॉक्स हा तुमच्यासाठीच असतोय. तर तुम्हाला चांगलं वाटलं, वाईट वाटलं, हे तुम्ही तुमचं मत हे तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये मांडा, त्यामुळे मला समजेल की आपण चुकीच्या अँगलने चाललोय का बरोबर अँगलने चाललोय. तर ही अशी खतरनाक वळणं आम्ही पार करत करत आता सर किल्लारीकडे चाललोय आम्ही. तर मागच्या वेळेस नाही तर मंडळीनं हे दरड कोसळली होती बघा, तर त्यांनी आता बांधलेलं आहे. पण शेवटी घाटाचं काय सांगता येत नाही, कधी काय होऊ शकतंय. अरे बघा वैभव इकडे ड्रायव्हिंग, वैभव टॉपचा ड्रायव्हर आहे काय, MH 09 09 rider. <laughs> अरे बघा MH 09 rider Vaibhav Dhuri आणि अजित धुरी. अजित पावसाचा आणि धुक्यांचा आनंद घेताना. तर मंडळींनो ना पावसामध्ये इकडे ना भरपूर असे पर्यटक येतात. तर आपल्या चंदगडमध्ये आंबोली धबधबा, त्यानंतर तिलारी, नंतर बाबा वॉटरफॉल, त्याच्यानंतर इकडे तिलारीचं हिल स्टेशन, भरपूर अशी हिल स्टेशन आहेत. तर मंडळी हे बघा इकडं असं पूर्णपणे असं धुकं पडलंय, खालचं काही दिसत नाही. तर हे मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं असाल तर पूर्णपणे खाली झाडं होती, पण आता पूर्णपणे असं गर्द धुके पडले. आणि जे पण समोरून गाड्या येतात त्यांचे हेडलाईट बघा, म्हणजे पूर्णपणे धुक्यामध्ये धुक्यांची चादर पडली असं म्हणू शकतो आपण या घाटामध्ये. आणि तिकडे बघा या सह्याद्रीच्या पर्वतरांगावरती पूर्णपणे धुक्यांची चादर पडलेली आहे. मंडळी घाटाखाली पाऊस नव्हता, पण आता घाटांवरती आम्ही जसं जसं चढायला चालू केलं बघा, पावसाचा जोरदार पाऊस धरलाय. तर पहिला रिमझिम असा पाऊस गोव्यामध्ये होता, ते परत दोडामार्ग पुढे आम्ही आलो, परत तिथे पाऊस होता, परत गडीशीत आलो जरा जरा पाऊस लागला. पण आता आम्ही घाटामध्ये बघा, घाटामध्ये पूर्णपणे असा पाऊस पडतोय आणि त्यात आणि धुक्यांची चादर. तर समोर MH 09 rider, खतरनाक वळण आहेत बघा ही. स्वप्नील ड्रायव्हिंग मध्ये परफेक्ट माणूस आहे, आपण त्याच्यावरती डोळा झाकून विश्वास ठेवू शकतो, असा ड्रायव्हर आहे तो.
डोळे उघडू नका.
म्हणजे आणि इकडे बघा धुक्यांची अशी मस्तपणे चादर पडलेली आहे.
काय ते?
हा
डोळे उघडू नका, नाही तर दिसणार नाही.
हा, डोळे उघडून बघा.
ह्याचा एक व्हिडिओ घ्या, वरचा घ्या.
आम्ही घाट पार केला आहे. आम्ही आता घाटाच्या वरती आहे. पावसात पावसात जोरदार आता जवळ पाऊस सुरू चालू झाला आहे. तर मंडळी, इकडे पाऊस नाही आहे, कारण की आता तुम्ही घाटामध्ये बघितलं असेल की घाटामध्ये पाऊस किती होता. तर मंडळींनो, आता प्रवास करून आम्ही आलोय. तर आमच्या गावाकडे बघा पाऊस जरा पण नाही आहे आणि संध्याकाळचे 6:45 झाले आता बघा, तरी पण वातावरण म्हणजे अजून अंधार झालेला नाही. बहुतेक पावसामध्ये दिवस मोठा असतो नाही का? हा, पावसामध्ये दिवस मोठा असतो बहुतेक. आणि इकडे मम्मीन बघा, तर पावसामध्ये जे म्हणजे पाणी येतं ना सगळं घरात मारताना त्यासाठी असंही लावलं. तर आपण आता हा झापाडी झापाडी बांधलंय. तर आता आपण व्हिडिओला इथंच थांबूया. माझा प्रवासातला हा पहिला व्हिडिओ होता, तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की तुम्ही कळवा आणि काय सुधारणा केली पाहिजे, का कुठं चूक केली हे देखील तुम्ही सांगा. मी अजून बेटर करण्याचा प्रयत्न करेन. तर आपण आता व्हिडिओला इथंच थांबूया. धन्यवाद. आणि चॅनलवर कोण नवीन पाहुणे मंडळी असेल ना तर चॅनलला subscribe करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.